इकडे बघा रे पोराव, तुमच्या अंगावर येईल. तू इकडे सरक ना. हा हो, मध्ये घ्या कुस्ती, ती काढायला असली की लगेच कडावर जाती.
माननीय कोतनचे सरपंच महेशजी खेंगरे, माननीय राजू वंजारे चेअरमन, जयरामजी महानवर ग्रामपंचायत सदस्य कोतन, आसारामभाऊ महानवर, ज्ञानदेवजी बांधण या सर्व मान्यवरांना विनंती आहे आपण समोर यावं.
मध्ये घ्या, मध्ये घ्या.
या ठिकाणी आपल्या महाराष्ट्रीयन मानाचा फेटा बांधून या ठिकाणी माननीय अशोकजी जेधे, भाऊसाहेबजी ससे यांना देखील विनंती आपण समोर यावं, आपल्या स्वागताचा आपण स्वीकार करावा. माजी बीड जिल्हा परिषदचे माजी सभापती माननीय महेंद्र तात्या गर्जे यांची या ठिकाणी उपस्थिती आहे, आपला मनापूर्वक स्वागत आहे. त्याचबरोबर पाटोदा नगरपंचायतचे सभापती माननीय रामेश्वरजी बापू गोरे यांची देखील उपस्थिती आहे, आपलं मनापूर्वक स्वागत आहे.
हे पहा, हे स्टेजवरची मुलगी सीमा नंदू बाबळे
माननीय KD Pawar पत्रकार यांची देखील उपस्थिती आपल्या
एक मनोरंजन कुस्ती.
हे योगासन करणारी
देवा देवा आखाड्यावरती आलेला आहे.
राहुल या मुलीला त्या दोन्ही कुस्त्या झाल्यावर योगासनाला वेळ दे जात्या मामाजवळ.
देवा थापा आखाड्यावरती आला. हायलिगेवाले आतमध्ये या जरा. हायलिगेवाले कुठे गेले आत या.
माननीय कोतनचे सरपंच महेंद्र खेंगरे आपणास विनंती आपण स्टेजवरती यावं.
केव्हा
पाटोदा नगरपंचायतचे माजी नगराध्यक्ष आणि गटनेते माननीय बळीरामजी पोटे, माननीय अशोकजी जेधे यांना विनंती आपण स्टेजवरती यायचे. बीड जिल्हा परिषदचे माजी सभापती माननीय महेंद्र तात्या गर्जे यांची देखील उपस्थिती आहे, आपलं स्वागत आहे. माननीय राज्य वंजारे चेअरमन यांना देखील विनंती.
अरे
आसारामजी महानवर यांना विनंती आपण.
हे यो काळ्या अंगड्यावाला, हे काळ्या शर्टावाला कड्याने चाललेला ते देवा थापा. हा हात करा जरा, टाळ्या वाजवा, म्हणजे त्याची कुस्ती बघायची त्याला, ते देवा थापा आहे.
नगरसेवक किशोरजी डगळे यांची देखील उपस्थिती आहे स्टेजवर.
आणि दुसरा आमचा ते लखा कुठे? लखा
माननीय जब्बारभाई पठाण यांची देखील उपस्थिती, आपलं स्वागत आहे.
हा ते देवा थापा आहे.
माजी नगराध्यक्ष गटनेते माननीय बळीभाऊ पोटे यांची देखील उपस्थिती, आपलं स्वागत आहे.
अमित लखा आलाय का? अमित लखा, अरे देवाचा जोडीदार अमित लखा आहे का हो?
देवा थापा आखाड्यावरती फिरतोय.
देवा थापा एवढा दिसतोय, एवढा दिसतोय. दिसल्यावर जाऊ नका. एक मनोरंजन कुस्ती. देवा थापा आज मुगावच्या मैदानामध्ये अमित लाका बरोबर लढणार.
अरे, बाकीचे खाली या ना. हलकेवाले खाली या तुम्ही, चला.
त्या देवाला आता घरी घेऊन जाताय का कोणी?
सभापती माननीय हनुमंतजी काळे यांचं देखील उपस्थिती, आपणास विनंती. माननीय संजयजी जावळे, आपली उपस्थिती, आपलं स्वागत आहे.
सगळ्यांनी बसून त्या देवाची कुस्ती.
आपणास विनंती आहे स्टेजवरती स्थानापन्न.
बाकीचे वरचे मंडळी खाली या.
बबलू नेराळे विरोध पैलवान संदीप गुरपानहारे, बरोबर का रे? ही कुस्ती ऍडव्होकेट शहाजीभाऊ शेळके आपली पंच म्हणून नियुक्ती झालेली. आत या. आता गर्दी कमी करा. त्या देवा थापाला जायला रस्ता द्यावा. कुस्तीला वाटलं तर घरी घेऊन जावा त्याला.
माननीय ज्ञानदेवजी बांदल यांची उपस्थिती, आपलं स्वागत आहे. ज्ञानदेवजी बांदल, आपणास विनंती आहे, समोर यावा, स्वीकार करा.
पैलवान सोनू पठाण विरुद्ध पैलवान समर्थ निंबाळकर. आतमध्ये आपली लगेच कुस्ती लागते. मशीन तापवा, गाडीला हिटर द्या, लगेच जाते या. 31,000 रुपये पुरस्कृत केलेली कुस्ती सोनू पठाण समर्थ निंबाळकरची कुस्ती. मान्य श्री राजू भैया जाधव, नगराध्यक्ष पाटोदा यांनी 31,000 रुपये इनामाचे पुरस्कृत केलेली कुस्ती. आपण आतमध्ये या कुस्ती लावण्यासाठी. आणि ऍडव्होकेट बापू शेळके आखाड्यावरती येत आहेत, पंच म्हणून नियुक्ती झालेली.
पाटोदा नगरपंचायतचे उपनगराध्यक्ष माननीय रोहिदाजी गीते यांची देखील उपस्थिती, आपलं स्वागत आहे. आपणास विनंती आहे, आपण स्टेजवरती स्थानापन्न व्हावं. पाटोदा नगरपंचायतचे उपनगराध्यक्ष माननीय रोहिदाजी गीते.
महाराष्ट्र चॅम्पियन बाळू आबा आवारे यांच्या शुभास्ती कुस्ती लागलेली. त्या कुस्तीला.